नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या 31 ऑगस्टच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की आता साळुंखे कालिंदी आणि मोहिते यांच्या घरी आलेला असतो. तो त्याच्या माणसांना सांगून त्यांच्या घरातलं सगळं सामान बाहेर न्यायला सांगत असतो आणि त्याचे कर्जाचे पैसे फेडले नाही म्हणून तो असं करत असतो. तो लीलाच्या आईबाबांना आणि रेऊला खूप त्रास देण्याचा प्रयत्न करत असतो. रेऊ आता बाहेरगावी जाण्यासाठी निघालेली असते. कालिंदीच्या सांगण्यावरून तिच्या मावशीकडे जाणार असते, पण ऐन वेळेवर साळुंखे तिथे आलेला असतो आणि तो आता रेऊलाही घेऊन जाण्यासाठी निघालेला असतो. कालिंदी त्याच्या हातापाया पडते आणि त्याला म्हणते, आम्हाला माफ करा, आम्ही कर्ज नाही फेडू शकलो, पण प्लीज तुम्ही असं काही करू नका, आमचं सामान बाहेर नेऊ नका, माझ्या रेऊला काहीच करू नका. साळुंखे आता हसत असतो त्यांच्यावरती आणि तो काही गयावया दाखवत नसतो, त्याला कसलीच दया येत नसते. कालिंदी त्याच्या पाया पडत असते, बाबासुद्धा त्याचे हातपाय जोडत असतात, खूप विनवण्या करत असतात, पण त्याचा काही उपयोग होत नाही. आता तिथे लीला येते आणि तिच्या मावशी आईला साळुंखेच्या पायावरून उठवते आणि त्याच्याकडे साळुंखेकडे रागाने बघत असते. एजे सुद्धा तिथे येतो आणि साळुंखेला एक जोरात लगावतो आणि परत एकदा लीला आणि एजे येऊन लीलाच्या माहेरच्यांना त्यांनी वाचवलेलं असतं, साळुंखेच्या तावडीतून सोडवलेलं असतं आणि परत परत एकदा एजे आता साळुंखेला त्याची जागा दाखवणार असतो आणि काय तो फायनल सोक्षमोक्ष लावणार असतो. तर मग पुढचा भाग बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. अशाच अपडेटसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार.